नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनल जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. तर बघा, आपली उद्याला गव्हाची पेरणी आहे. तर पेरणीपूर्वी आपण नाही का गव्हाला बीज प्रक्रिया करत आहे. बघा, गव्हाला लिहोसिन लावत आहे. लिहोसिन लावल्यामुळे गव्हाची वाढ जास्त होत नाही आणि फुटवे भरपूर प्रमाणात करतात आणि मुंग्या माकोडे हे गहू जमा करत नाही. आणि आपली गव्हाची थैली आहे 40 kg आणि गहू आहे आपला नर्मदा सागर. बियाणं चांगलं आहे शेतकरी मित्रांनो, सारखं आहे बघा. आणि 40 किलोची थैली आहे. आपण एकरी 55 किलो पेरत आहे, तर त्याच्यासाठी आपण काटा पण आणला, त्याच्यातलं 15 किलो काढून 40 किलो मी टाकायचं, 55 किलो होते. हे बघा, हे कट्टे, एक कट्टा आहे, 55 किलोचा आहे. हे एकरी पेराचं आहे आपल्याला इथलं गहू बघा. आणि खत पण 12-32-16 आहे. खत 1.5 बॅग आहे एकरी. आणि ह्याला हे बघा, अशा तऱ्हेने आपण लावला आहे. आणि 55 kgला लेवोसिन लावला आहे आपण 150 ml. पाणी पण तिथलंच घेतलं आहे शेतकरी मित्रांनो. तर अशा तऱ्हेने नियोजन आहे आपलं गव्हाचं आणि उद्या पेरणी आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल, तुम्हाला माहिती जर आवडली असेल, नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. आणि पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. उद्याला भेटूया आपण पेरणीच्या वेळेस. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.